महागाई कमी झाली का? 300 रुपयाचं गॅस टाकी किती झाली? 1200 रुपये, 300 रुपयाची
आता सध्या रेट काढू का रे?
थांब थांब थांब, काहीच बोलू नको, थांब.
बरोबर.
तुमकूरू.
जीएसटी लागला का खताच्या पोतावर?
गप जरा उगा.
एक खताच्या पोतावर किती? 18% जीएसटी, बरोबर?
850 रुपये रेट आहे रे आता.
थांब रे,
घेतलं तर तुमचे 18,000 रुपये कट.
चले जाऊ मी, जाऊ का? काय माझ्या जातो मी.
पाणी आहे गावात?
काय झालंच फोनला.
थांब की, कुठं चालला?
पाणी नाही आहे गावात.
थांब.
काय केलं? तुमच्या गावाला पाणी नाही. रेशन दुकानात धान्य मिळतं का?
येतोय पुढच्या खासदार झाल्यावर येतो.
हो हो मॅडम.
रेशन दुकानात रॉकेल मिळत नाही.
मला जरा गप बे.
अरे मिळतं ते मिळतं राव, मी घेतो स्वतः, मी पुण्यावर येऊन.
काँग्रेसचा तू या गावचा आहे का नाही आहे? नाही आहे. तुम्ही त्याला ओळखता का? कोणत्या गावचा तू?
भुरी गवटे, तालुका अक्कलकोट, जिल्हा.
कोणीच ओळखत नाही.
थोडंफार.
तुझे आई वडील कुठे आहेत?
आई वडील थोडा आजी आजारी असल्यामुळे तिकडे आहेत.
कुठे काय करतात वडील?
आजी आजारी असल्यामुळे.
वडील काय करतात?
हे बघा मॅम.
थांब, बोलू नको, थांब.
बस
माणा प्रश्न मूवी मग माडासातील ना कुडतारा कुडतारा कुडाला कुडाला.
ಯಾನೋ ಮಾಂಡ ಸಲ.
ऐकास ऐकास.
किती वर्ष अधिकार आहे मला, वर्षाचा संबंध नाही, अधिकार आहे.
20 20 20 20 20
20.
बस बस, ऐका ऐका ऐका, असू दे त्याच्या.
20. ग्रामपंचायत नाव आहे म्हणाव, नाव आहे म्हणाव, रहिवाशी आहे.
तू कुठले?
आत्ताचा मुलगा आहे त्या त्याचा
बरं ऐका ऐका, त्याला झळ नसेल पोचली, त्याच्या आई वडिलांना काय त्रास
थांब, त्यांनी बोलू दे ना. तुझा काय अधिकार आमच्या गावात बोलायचं?
अधिकार.
होतोय त्याला
अधिकार काय, तो काय बोलत पण नाही,
त्यांनी बोलू दे ना.
मी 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 तुम्हाला कुठं बोलतोय?
फक्त मला कॅमेरा पकड.
मी त्याला बोलतोय.
तेच की आता
1000 रुपये मिळत असतील आणि जाऊन काहीतरी कट कारस्थान करत असतील, जाऊ दे, त्याचं भलं आणि त्याच्या आई वडिलांचं भलं. बरं असू दे, जाऊ दे.
गावात राहत नाही म्हणून आमचं गावाचं वाटोळ केलं.
अहो बघा, आई वडील पैसे देतात, आई वडील काय कष्ट करतात त्यांना माहिती नसतं. तिकडे शेतकरी मरताय, शेतकरीना त्रास होतोय, युवक मरतायत, ह्यांना महिन्याचे काहीतरी मिळत असतील आणि फुकटात मिळत आहे. आई वडील कष्ट करतात, आई वडिलांना काय कष्ट होतोय त्याला माहित नाही, त्याचा दोष नाहीये. अजून 2 वर्ष त्याला जेव्हा चटके बसतील तेव्हा त्याला पण कळेल. मंदिरात आपण पण विश्वास ठेवतो, पण फक्त मंदिर मंदिर करून पोट भरत नाही. पण त्याची आई 2 वेळेचं त्याला बनवून देते म्हणून त्याला त्याचं लग्न झाल्यावर त्याला कळेल काय असतं. जाऊ दे बेचाऱ्याला, आपण त्याच्यासाठी प्रार्थना करू, देव त्याचं भलं करेल.
खरे.
नको.
सध्या रेडी आहे लग्नासाठी, करून आणू का इथं? अरे लग्नासाठी आम्ही रेडी आहे सध्या, कोण देणार नाही आपल्याला पोरी.
थांब, गप जरा.
बरं ऐका, मागच्या वेळेस
तुझा रे
बर बाजूला बसा कोणतरी.
हे काँग्रेस उमेदवारांना प्रश्न विचारल्यावर हे अत्याचार बघा बिंदास्तपणे करतायत लोक. हा मी
नाटक घालू तिथे नेमका
बिंदास
मोबाईल
प्रश्न काय विचारतो? विचारतोय मी. मग ताई ताई उत्तर देतात ना, ताई उत्तर देतात माझ्या प्रश्नाला, ताई उत्तर देतात माझ्या प्रश्नाला. अधिकार आहे विचारायचं, आम्ही विचारू शकतो. मग विचारता आम्हाला. ನನಗೆ ಯಾರು ಕಳಿಸ್ತಾರ? ನಾ ಸ್ವತಃ ಅನುಭವ ತಂದಿನಿ, ಸ್ವತಃ ಅನುಭವ ತಂದಿನಿ.
ಚರ್ಚೆ ಮಾಡಕತ್ತೀರಿ.
हे बघ, चर्चा नाही, मी आतापर्यंत काय केलं पण नाही. ताईंना फक्त विचारलंय आणि ताईंनी बोललेत मला. हा
त्याला कशाला मोबाईल मारला?
ಅವ್ರು ಹೊಡೆದಿಲ್ಲ, ಅವ್ರು ಹೊಡೆದಿಲ್ಲ, ಅವ್ರು ಹೊಡೆದಿಲ್ಲ, ಅವ್ರು जाऊ दे, जाऊ दे, काही विषय नाही. अಣ್ಣ ಮತ್ತೆ ಅಣ್ಣ ನಿಂಗೆ
ए चल रे.
मग ताई ಹಂಗೆ ಹೇಳ್ತಾರ, ತಾಯಿ ಅಕ್ಕ
ए चल रे, गाडीवर बस, गाडीवर बस, चल.
ಚಪ್ಪಲ್.
चप्पल घाल, चल.
प्रश्न विचारला टोचता म्हणल्यावर.
राम मंदिर कटो.
हे अन्याय सहन केला जाणार नाही,
चप्पल घ्या रे, चल.
अन्यायापेक्षा वरच आहे.
त्यांचा मामा आहे, त्यांना
मामा असल्यावर मारायला येणार आहे. प्रश्न विचारल्यावर अधिकाऱ्यासाठी मार बाबा, तू माझा मामा आहे, मार. नाही त्या वेळेस, इतर वेळेस मारू शकणार नाही मला कोण. हा काढ रे गाडी, गाडी गेले गाडी, माझी गाडी. कुरबुर रे, कुरबुर दूर, कुरबुर. हा 2 मीटर ही गर्दी, लाचारीची गर्दी, लाचारीची. मुख तोंड करून बसणारे लोक तिथं फक्त. थांब रे, ते येऊ दे,
पावसाळ्यात.
त्याला माहिती नाही ते, त्याला रस्ता माहिती नाही गावातलं. तिकडच जाईल वापस 2 मिनिट.